नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये आजी विचार करत असते, ह्या घरावर एक एक संकट येतं, अगदी जपमाळेसारखं, पण हे संकट कुणामुळे येते तेच कळेनासं झालंय. दोष देवा तर कुणाला देवा, भुईला, जावई बापूला, सुनबाईला, अधिपतीला की नियतीला? समधी लोकं मनाने चांगली आहेत, पण तरी नात्यात खोटा आहे. हे समदे हातात हात घालून राहिले तर घराचं स्वर्ग करतील. आई अंबाबाई, आता तूच मार्ग दाखव. तेवढ्यात अक्षर येते आणि म्हणते, आजी तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं ना? आजी म्हणते, बस मी चहा टाकते हां. अक्षर म्हणते, आजी नको आहे चहा. आजी प्रेमाने म्हणते, अगं थोडासा घे, चहा पिता पिता बोलू आपण. अक्षरा म्हणते, आजी तुम्हाला कसा विषय काढायचा ते कळत नाही ना, पण अहो हा आपला घरातला विषय, आपण सगळे मिळून सोडूया. आणि असा लांबणीवर विषय टाकून तो सुटणार आहे का? बसा बरं. आजी म्हणते, बरोबर आहे तुझं. अक्षराच्या तोंडाला हात लावत म्हणते, तू लई हुशार आहे. अक्षरा म्हणते, आहे ना, मग सांगा बरं काय झालं? आजी म्हणते, तू भुईचा चेहरा समोर आणलं ते बरं केलं, पण तू हे सगळं चार चौघांसमोर नको होतं करायला. अक्षरा म्हणते, आजी तेव्हा परिस्थिती तशी होती, मला पहिले शंका होतीच, पण जेव्हा खात्री पडली की चारूआईच भुवनेश्वरी मॅडम आहेत, मी तेव्हा घरी येऊन सगळ्यांना सांगितलं, अगदी ओरडून सांगितलं, पण तुम्ही कुणीच माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि मला वेडी ठरवलं. सगळ्या जगाला ओरडून सांगत होता मी वेडी आहे, तर मी काय करणार होते सांगा बरं. आणि मला हे लग्न थांबवायचंच होतं आणि म्हणून मला लग्नात येऊन सांगावं लागलं की चारूआई ह्या भुवनेश्वरी मॅडम आहेत. आजी म्हणते, मला पण कुणकुण लागली होती की चारुलताबाईच भुई आहे. अक्षरा म्हणते, आजी मग बोलला का नाही? आजी म्हणते, कसं बोलणार, अगं काय बी झालं किती बी झालं तरी माझे हात दगडाखालीच राहणार, जे चाललं ते फक्त बघत राहायचं, अजून काय करणार मी? अक्षर म्हणते, आजी असं काय म्हणता, आपण म्हणतो ना आपली माणसं आपलं घर, जसं आपण आपल्या माणसांचं कौतुक करतो तशा त्यांच्या चुका पण दाखवल्या पाहिजे. आजी म्हणते, बाळा तुझं खरं आहे, पण तरी पण माझं मन धजवलं नसतं. किती झालं ना भुई माझ्या पोटचा गोळा आहे. आजी म्हणते, ठीक आहे ठीक आहे आजी, मी समजू शकते. आता मागे बघण्यापेक्षा पुढे काय होणार आहे ना हे आपल्याला बघावं लागेल. आजी म्हणते, म्हणजे पुढं काय होणार आहे? अक्षरा म्हणते, पुढे काय, कुठं काय? आजी म्हणते, तू आता म्हणलीस ना व पुढं काय होणार आहे? अक्षरा बाजूला जात म्हणते, हा म्हणजे भविष्यात काय होणार आहे ते बघूया आता. बरं ते जाऊ द्या, तुम्ही बाबांचं काय म्हणत होता?
आजी म्हणते वय, त्यांच्याशी बोलताना असं जाणवलं ते लय चिडलेत, ते लय त्रास करून घेतात. अक्षरा म्हणते आजी ते त्रास नाही करून घेत, त्रास होतोय त्यांना. आजी म्हणते राग येणार नसल तर एक बोलू का? अक्षरा म्हणते बोला ना. ती म्हणते जावे बाप्पू आणि भुईचं लग्न झालं असतं तर चाललं नसतं का? अक्षरा म्हणते नसतं चाललं आजी, ह्या परिस्थितीत अजिबात नाही. अहो ज्या नात्याची वीट खोट्यावर रचली ते कसं चालणार? नात्यामध्ये खरेपणा हवा ना. आजी म्हणते अगं पण भुईचं प्रेम खरं हाय. अक्षरा म्हणते आजी ते दोन्हीकडून हवंय. आजी म्हणते माफ कर मला, पण अधिपती आणि तुझ्यामध्ये तरी कुठं प्रेम होतं? अक्षरा म्हणते नव्हतंच प्रेम, पण आमची मैत्री खरी होती. आमच्यामध्ये आजी खोटेपणा पण नव्हता. आजी म्हणते म्हणजे भुई खोटी आहे असं म्हणायचं का तुला? अक्षरा म्हणते हो आजी, त्या खोट्याच आहेत. आजी म्हणते तुला असं का वाटतं? ती म्हणते आजी असं का वाटतं म्हणजे? आजी म्हणते तिने तुला त्रास दिला, पाण्यात पाहिलं म्हणून तुला भुई खोटी वाटते ना? आता अक्षरा आजीला व्यवस्थित समजावते आणि म्हणते आजी त्या म्हणतात ना त्यांचं बाबांवर खरं प्रेम आहे, मग एवढी वर्षे त्यांनी बाबांना त्रास का दिला? आता अक्षरा एक एक मुद्दे मांडते, आजीची मान खाली जाते. आता तिचं बोलणं आजीला खूप पटतं. अक्षरा रूममध्ये जाते आणि विचार करते बाबांचं काय झालं असेल. ते आता चारूसकडे जाते. चारूस म्हणतो अक्षरा मला खूप भीती वाटते. अक्षरा म्हणते बाबा तुम्ही का घाबरताय? तो म्हणतो अगं त्या भुवनेश्वरीचं आणि माझं लग्न झालं. अक्षरा म्हणते बाबा तुमचं कुठं लग्न झालं? मी आले आणि लग्न अडवलं. तो सांगतो अक्षरा आमचं लग्न झालं आणि झालेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो आम्ही सात फेरे घेतले आणि मी तिच्या कपाळावर कुंकू लावलं, तिने बांगड्या फोडल्या, खूप नाटक केलं. मी समजलो ती चारू आहे. तिने तर लग्न मोडण्याची पण भाषा केली, पण मी मात्र तिच्याबरोबर सप्तपदी घेतली. अक्षरा तू समजून घे, चारूला बरं वाटव ना म्हणून मी सगळं केलं, पण बाळा मी नकळत काय करून बसलो. मी पुन्हा एकदा माती खाल्ली, पुन्हा एकदा चूक केली. आता ती येता जाता मला धमक्या देते, मी तुमच्या लग्नाची बायको आहे. अक्षरा म्हणते बाबा तुम्ही शांत व्हा, तुम्ही पॅनिक नका होऊ, हे काही लग्न नाही आहो. तो म्हणतो अक्षरा मी जो मूर्खपणा केला ना त्याचा व्हिडिओ आहे तिच्याकडे. ती म्हणते बाबा त्यांनी काहीच होणार नाही. तो म्हणतो अक्षरा त्या व्हिडिओमध्ये सगळं दिसतं, सप्तपदी सात वचनं, मी तिला कुंकू लावतोय. ती म्हणते बाबा पण हे सगळं तुम्हाला फसवून करून घेतलं ना, उद्या ते तुम्हाला इंजेक्शन देतील आणि सात फेरे घेतील आणि म्हणतील आपलं लग्न झालं. असं नाही होत ना. चारोस म्हणतो तिच्यासाठी ते लग्न आहे. अक्षरा ते बाबा आपल्यासाठी नाही. चारोस म्हणतो अक्षरा ती बायकोच्या हक्काने बोलते, मला म्हटली कायद्याच्या धमक्या मला देऊ नका. अक्षरा ती आपल्या आयुष्याला आता जोळसारखी चिटकली आहे. भुवनेश्वरी कट्ट्यावर एकटीच बसलेली असते. अधिपती येतो आणि म्हणतो, आईसाहेब इथं का बसल्या, काय झालं? भुवनेश्वरी म्हणते, काहीच नाही. तो म्हणतो, आईसाहेब तुम्हाला माझी शपथ. ती म्हणते, अधिपती शपथ सुटली म्हणा. तो म्हणतो, सांगा मग काय झालं, तुम्ही रडताय काय? भुवनेश्वरी म्हणते, अधिपती जे काय झालं ना त्याचा विचार करत होतो आम्ही, चुकलो आम्ही अधिपती. अधिपती म्हणतो, म्हणजे? ती म्हणते, अधिपती आम्ही तुमची खरी आई बनून नको होतं यायला, आम्ही तुमची खरी आई कधीच होऊ शकत नाही. तोच जाब विचारत होतो दिवी आईला. सोन्यासारखं लेकरू दिलं पण त्याच्या आई व्हायचं भाग्य आमासनी का नाही दिलं? अधिपती म्हणतो, तुम्हीच आमच्या आईसाहेब आहे, तीन ती तुमच्यासाठी हो, पण बाकीच्यांसाठी. अधिपती म्हणतो, बाकीच्यांना काही का वाटेना? ती म्हणते, तसं नाही अधिपती, ही फॅमिली आहे. कधी कधी असं वाटतं जावं आणि वृद्ध आश्रमात राहावं. अधिपती म्हणतो, वृद्ध आश्रमात? आईसाहेब तुमचं पोरगं अजून जिवंत आहे. ती म्हणते, अधिपती तुमचा संसार हाय, बायको हाय, उद्या लेकरं बाळं होतील, उगा आमची अडचण कशापायी? आम्हाला दुसरं काय बी नको अधिपती, तुम्ही खुश राहा, सुखी राहा, एवढंच वाटतं आम्हाला. तुमच्या वडिलांना आम्ही नगये, तुमच्या बायकोला आमची अडचण होते. तो म्हणतो, आईसाहेब असं काहीच नाही आहे. ती म्हणते, हात जोडतो आम्ही तुमच्यासमोर, लायकी नसताना तुम्ही आम्हाला लय प्रेम दिलं, लय मान दिला, आईचा दर्जा दिला, पण आमचीच लायकी नव्हती. आता तुम्ही एक करा, आम्हाला मोकळं करा, जाऊ द्या आम्हाला. आम्हाला ही गोष्ट तेव्हा जाणवली जेव्हा आम्ही चारूबाई होतो, भुवनेश्वरी नव्हतो, तेव्हा ही गोष्ट आम्हाला जाणवली. चारू म्हणतो, अक्षरा तुम्ही इथून निघून जा, तुम्ही सगळे पैसे घ्या आणि कुठेतरी जा, त्या अधिपतीला पहिले घेऊन जा, ती बाई तुम्हाला कधीच सुखी राहू देणार नाही. आता चारूहासचा संताप संताप होतो. भुवनेश्वरी ते अधिपती, मी बिनलग्नाची वांजोटी बाई, माझी सावली तुमच्यावर नग, मी तुमच्या बापाचे पाय धरले, मनधरणी केली, पण त्याचा काय बी उपयोग झाला नाही. आता भुवनेश्वरी खूप नाटक करते. अधिपती म्हणतो, आईसाहेब तुम्ही शांत व्हा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.